जीवाची पर्वा न करता आपल्या देशप्रती व आपल्या सर्व भारतीयांप्रती सद्भावना ठेवून प्राणपणाने लढण्यासाठी सीमेवर सज्ज असलेल्या आपल्या या उपकाराची उतराई होण्यासाठी आम्ही आपल्या गावाचा, देशाचा स्वाभिमान जिवंत ठेवून व आपण आपले मुले, पत्नी, वयोवृद्ध आई वडील, कुटुंब तसेच संसाराची कुठलीही पर्वा न करता अहोरात्र डोळ्यात तेल घालून आमच्यासाठी सीमेवर जागे आहात. या कृतज्ञतेपोटी आपल्या लाडक्या बहिणी तुम्हास राख्या पाठवून या भावा बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून राख्या पाठवत आहोत. हा प्रेमाचा धागा आपणा संरक्षणासाठी व देशाचे संरक्षणासाठी सदोदित प्रोत्साहन देत राहील, अशा या भाबड्या बहिणी आशा बाळगतात व सदैव आपल्या ऋणात राहू इच्छितात. या अशा आशयाचे पत्र व त्यांसोबत राख्या ग्रामपंचायत कार्यालय शिंदाड येथून आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता सरपंच, उपसरपंच, सदस्य महिलांकडून सैनिक बांधवांसाठी रवाना करण्यात आल्या. यावेळी Pachora तालुक्यातील सिंदाड ग्रामपंचायत महिला सदस्या उज्ज्वला पाटील, कांताबाई पाटील, जनाबाई पाटील, सखुबाई धनगर, मीराबाई परदेशी, कांचन परदेशी, नजमा तडवी, लालाबी तडवी व प्रभारी सरपंच नरेंद्र पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य संदीप सराफ, विलास पाटील, विनोद तडवी, कर्मचारी प्रल्हाद शिंदे, रवींद्र पाटील व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद, जय जवान. प्रिय सैनिक बांधवांनो, आम्ही सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य स्नेह नमस्कार. बांधवांनो, आपण आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या देशप्रती व आपल्या सर्व भारतीय प्रती सद्भावना ठेवून प्राण प्राणाने लढण्यासाठी सीमेवर आज सज्ज आहात. आपल्या या उपकाराची उत्तराई होण्यासाठी आम्ही आपल्या गावाचा, देशाचा अभिमान जिवंत ठेवून व आपण आपले मुलं, पत्नी, वयोवृद्ध आई वडील, कुटुंब ते संसाराची कुठेही पर्वा न करता अहोरात्र डोळ्यात तेल घालून आपलेसाठी सीमेवर जागे आहात. ह्या वृत्ततेपोटी आपल्या लाडक्या बहिणी तुम्हाला राख्या पाठवून ह्या भावा बहिणींच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून राख्या पाठवत आहोत. ह्या प्रेमाचा धागा आपणा संरक्षणासाठी व देशाच्या संरक्षणासाठी सर्वोदित प्रोत्साहित देत राहील, अशा या भाबड्या बहिणी अशा बाळगतात की सदैव आपल्या ऋणात राहू इच्छितात.
दिनांक 9/8/2025 रोजी साजरा होणारा बहीण भावाच्या प्रेमापोटी रक्षाबंधन अतिशय पवित्र असा सण मानला जातो. आमच्या सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्या यांनी आपल्या सैनिकांच्या कृतज्ञतेपोटी आपल्या सीमेवर लढणाऱ्या भावांना राख्या पाठवण्याचा मनोदय एक व्यक्त केला आणि त्या मनोदयातून आपण आपल्या ग्रामपंचायत शिंदाड यांच्या वतीने, सर्व सन्माननीय सदस्यांच्या वतीने, आमच्या भगिनींच्या वतीने आपण सैनिकांना राख्या पाठवत आहोत. येणाऱ्या रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारा आपला श्रावण महिना सर्वांना सुख, समृद्धी, भरभराट आणि आनंदाचा जावो. रक्षाबंधन तसेच येणाऱ्या सर्व हिंदू पवित्र सणाच्या तसेच हिंदू मुस्लिम बांधवांच्या सर्व सणांच्या सर्व नागरिकांना खूप साऱ्या शुभेच्छा.